Pune शहर पोलीस दलातील 5 पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. कर्तव्यात कसुरी ठेवल्याचा ठपका ठेवत पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. कर्तव्यात कसूर केल्यामुळे 2 वेगवेगळ्या प्रकरणातील पोलीस कर्मचारी निलंबित करण्यात आलेले आहेत. ससून रुग्णालयातून शरद मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांना धमकी दिल्याप्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलं होतं. दरम्यान हा आरोपी पोलिसांच्या तावडीतून पळून गेला होता. या प्रकरणी पोलीस शिपाई निखिल पासलकर आणि पोलीस शिपाई पोपट खाडे हे दोघंही सायबर पोलीस विभागात कार्यरत होते. याच 2 पोलीस कर्मचाऱ्यांच्या रखवालीतून मार्शल लीलाकर या आरोपीनं पळ काढला होता, त्यामुळे त्याचं निलंबन करण्यात आलेलं आहे. दुसऱ्या प्रकरणात पुण्यातील मगरपट्टा पोलीस चौकीत एका महिलेला मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी केली असता पोलीस दलातील 3 जण दोषी असल्याचं आढळून आलं. यामुळे हडपसर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणाऱ्या मगरपट्टा पोलीस चौकीत कार्यरत असणारे एक अधिकारी आणि 2 कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. तसंच शरद मोहोळ हत्या प्रकरणातील आरोपी मुन्ना पोळेकर याच्या नावानं स्वाती मोहोळ यांना पुन्हा जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मुन्ना पोळेकरच्या नावानं अकाउंट बनवत स्वाती मोहोळ यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. स्वाती मोहोळ यांना मेसेज करून आणि आक्षेपार्ह पोस्ट करत हा प्रकार करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली होती. हाच आरोपी पोलिसांच्या तावडीतून पळून गेला होता.